सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ. आपलं आजचं पुस्तक वंशवृक्ष. ही कादंबरी लिहिताना एस. एल. भैरप्पा यांच्या मनात काय होतं हे काही मला माहीत नाही, पण ही कादंबरी वाचताना दरवेळी मला आपल्या विवाह विधीतल्या कन्यादान या विधीची नेहमीच आठवण होत आहे. वंशवृक्ष ही एस. एल. भैरप्पा यांची मूळ कन्नड कादंबरी. 1962 साली ज्याची पहिली कन्नड आवृत्ती प्रसिद्ध झाली अशी कादंबरी म्हणजे एस. एल. भैरप्पा यांची वंशवृक्ष. आपल्या मराठीत उमाताई कुलकर्णी यांनी त्याचा अत्यंत समर्थ अनुवाद केलाय. हा 322 पानी अनुवाद, किंमत 350 रुपये, मेहता पब्लिशिंग हाऊसनं प्रकाशित केलाय. आज 62-63 वर्षानंतरही आपली लोकप्रियता, खरं म्हणजे वाचकप्रियता केवळ टिकवून नव्हे तर सतत वाढती लोकप्रियता असणारी आशय संपन्न कादंबरी म्हणजे एस. एल. भैरप्पा यांची वंशवृक्ष. अशा नानाविध अर्थाने ही कादंबरी हा वंशवृक्ष आहे. गेल्या काही वर्षात ही कादंबरी मी किती वेळा वाचली असेल याला काही गणतीच नाही आणि दरवेळी त्याचा नवीन अर्थ आणि नवीन संदर्भ लागत राहतो असं हे पुस्तक. अनुभवाच्या अंशानं विचारांचा वृक्ष वाढत राहतो याची प्रचिती देणारं पुस्तक म्हणजे भैरप्पांचं वंशवृक्ष. नाहीतरी या पुस्तकात एस. एल. भैरप्पा म्हणतातच, आपण वाचत राहिलं की अर्थ हळूहळू समजू लागतो, अशाही अर्थाने वंशवृक्ष. काय वाक्य आहे, आपण वाचत राहिलं की अर्थही हळूहळू समजू लागतो का कोण जाणे. पण एस. एल. भैरप्पा यांची वंशवृक्ष ही कादंबरी वाचताना मला दरवेळी हटकून निर्मला देशपांडे यांच्या टिकली एवढं तळ या मराठी कादंबरीची आठवण येते. उद्देश, उद्दिष्ट, उद्योग आपला निर्णय ठरवतं की आपली मानसिकता आपले निर्णय घेते, हे प्रश्न सतत मनात येतच असतात आणि दरवेळी त्याची उत्तरं वेगवेगळी असतात. कारण प्रश्न निरपेक्ष असतात, मात्र उत्तर कालसापेक्ष, व्यक्तिसापेक्ष, वृत्तीसापेक्ष आणि स्थितीसापेक्ष असतात. अशाही अर्थानं वंशवृक्ष. वंशवृक्ष आणि टिकली एवढं तळ असं एकत्र डोक्यात घुमत असताना जाणवत राहतं, काळानुरूप स्थितिस्थापकत्व दाखवत असतानाच सत्सद विवेक बुद्धीचा नंदादीप दोन्हीकडे आहे. वंशामध्ये श्रीनिवास शास्त्री तर टिकली एवढं तळमध्ये निशिकांत. असंच या दोन पुस्तकातला अजून एक समांतर व्यक्तिमत्व म्हणजे वंशवृद्ध वृक्षमधलं राज हे पात्र आणि टिकली एवढं तळमध्ये श्री हे पात्र. तशा एका अर्थानं या दोन पुस्तकातल्या नायिकाही समांतर आहेत. वंशवृक्षमधली नागलक्ष्मी वाचताना तर मला टिकली एवढं तळमधली निशिकांतची पत्नी हमखास आठवते. पण अशी तुलना मनात उभी राहत असताना कुठेतरी कधीतरी काही प्रमाणात तरी वाटतं की एकच विषय पुरुष लेखक आणि स्त्री लेखिका वेगवेगळ्या पद्धतीने हाताळतात का? पुस्तकाचा लेखन काल आणि प्रकाशन काल यांनीही त्यात फरक पडतो का?
अशी तुलना मनोमन होत असताना अजून एक लक्षात येणारी गोष्ट म्हणजे या पुस्तकात उपयोगात आणलेली वैशिष्ट्यपूर्ण विशेषण. पृथ्वीचं वर्णन आपण अनेकदा नवोन्मेषशालिनी असं करतो, पण एस. एल. भैरप्पा त्यांच्या वंशवृक्ष या पुस्तकात अनेकदा पृथ्वीचं वर्णन चिरनूतन, चिरचेतन अशा शब्दात करतात. चिरनूतन, चिरचेतन शब्दप्रयोग फार गमतीचा आणि फार वैशिष्ट्यपूर्ण आहे. कॅलिडोस्कोप, पेरिस्कोप, टेलिस्कोप सारखा भिडणारा. असं वाचताना टिकली एवढं तळमधलं मनाजवळची माणसं हा शब्दसमूहही डोक्यात मनात डोकवायला लागतो. एस. एल. भैरप्पा यांचं वंशवृक्ष आणि निर्मला देशपांडे यांचं टिकली एवढं तळ ही दोन पुस्तकं एकदम किंवा एका पाठोपाठ एक आठवताना किंवा वाचताना असं मनात येतं की ही दोन्ही पुस्तकं साधारणपणे एकाच लोलकाचं प्रतिनिधित्व करतात, त्यांचा परिप्रेक्ष्य पण एकच आहे. सत्सद विवेक बुद्धी नावाचा अंतरीचा दिवा हे या दोन्ही कलाकृतींचं दालन आहे आणि हे दालन आपण फार लवचिकतेनं वापरतो आणि त्या त्या वेळच्या परिस्थितीला अनुसरून किंवा त्या परिस्थितीला शरण जाऊन निर्णय घेतला अशी आपलीच आपण समजून करून घेत जातो, याची जाणीव ही दोन पुस्तकं पानोपानी करून देत असतात. या दोन पुस्तकांची तुलना करायचं मनात येतं, अजून मनात येतं म्हणजे एक सर्वसामान्य वाचक म्हणून मला असं वाटतंय की या दोन्ही पुस्तकांचा आपल्यावर होणारा परिणाम अगदी एकसारखा आहे. भैरप्पा यांच्या या पुस्तकात असलेल्या ओळींचा आधार घेत सांगायचं तर ही दोन्ही पुस्तकं त्यांच्या वाचकाला एकच प्रश्न विचारतात, तुला तुझ्या जीवन ध्येयाचं आकलन झालं आहे ना? तुला तुझ्या जीवन ध्येयाचं आकलन झालं आहे का? आता हेच बघा ना, वंशवृक्ष ही कादंबरी मी पुन्हा एकदा गेल्या 2-4 दिवसात वाचली आणि सहज मनात आलं की या कादंबरीत ज्या निष्ठेनं, ज्या सातत्यानं श्रीनिवास शास्त्री आणि सदाशिवराव आपल्या विषयाचा अभ्यास करतात, लेखन करतात, ते सातत्य, ती निष्ठा आजच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जमान्यात कोणी दाखवेल का? दाखवू शकेल का? कोणी दाखवलीच तर इतर जण त्याच्याकडे कसे बघतील आणि त्याच्याविषयी कसं बोलतील? असं वाटत असतानाच मनात आलं की आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या काळात आउटपुटची यथार्थता इनपुट्सवर अवलंबून असते आणि असे इनपुट्स सातत्यपूर्ण, निर्लस, अभ्यासू असावे लागतात. त्यामुळे आजच्या परिस्थितीत सदाशिवराव आणि श्रीनिवास शास्त्री यांच्यासारखी माणसं जास्त आवश्यक, खरं म्हणजे अगदी अत्यावश्यक असतात. असं काहीतरी मनात येत असताना तेव्हा अजून एक भाबडा विचार कुठंतरी तळत राहतो. तो विचार म्हणजे भैरप्पा यांच्या या कादंबरीला उत्तर कर्नाटकची भौगोलिक पार्श्वभूमी आहे.
त्या त्या अभ्यासू वातावरणाची सातत्याची परंपरा आहे. आजही संगणकीय क्षेत्राची राजधानी कर्नाटक असणं हा निव्वळ योगायोग असेल का? अशाही अर्थानं वंशवृक्ष. असं वाटण्याचं कारण म्हणजे एस. एल. भैरप्पा यांची वंशवृक्ष ही कादंबरी एका अर्थानं चिरंतन सनातन मूल्य आणि बदलता जमाना यांची सांगड आणि त्याचवेळी तुलना करत राहतं. जगण्याचं सातत्य तर आहे, पण जीवनाचा प्राणवायू बदलत आहे याची भान असणारी ही कादंबरी आहे. या कादंबरीचा हा पवित्रा आजच्या बदलत्या युगातही महत्वाचा आहेच की. तपशील बदलतात, तत्व नाही. अशाही अर्थानं वंशवृक्ष. आधी वंशवृक्ष, मग गृहभंग, नंतर पर्व ही तिन्ही पुस्तकं एस. एल. भैरप्पा यांचीच. ही तिन्ही पुस्तकं मराठीत अनुवादित झालीत. हे तिन्ही मराठी अनुवाद उमा कुलकर्णी यांनी केलेत. हे तिन्ही मराठी अनुवाद मेहता पब्लिशिंग हाऊसनं प्रकाशित केले आहेत. हे तिन्ही अनुवाद कमालीचे वाचकप्रिय आहेत. अशाही अर्थाने वंशवृक्ष. वंशवृक्ष. वंशवृक्ष आणि टिकली एवढं तळ, अशाही अर्थाने वंशवृक्ष. मनपूर्वक धन्यवाद. पुस्तकार्थ.